राधानगरी तालुक्यात आता गुऱ्हाळघरांची धडधड सुरू झाली आहे. पण गुळाला चांगला दर मिळत नसल्यानं सध्या गुऱ्हाळ मालक अडचणीत आहेत. एकीकडं गुळाला दर नाही, दुसरीकडं मजूर मिळत नाहीत. त्यामुळं गुऱ्हाळघर मालक दुहेरी संकटात सापडलेत. नोकरीच्या मागे न लागता अनेक तरुणांनी गुऱ्हाळघर व्यवसाय सुरू केलाय. पण गुळाला योग्य दर मिळत नसल्यानं गुऱ्हाळघरं चालवणं जिकरीचं बनलंय.
राधानगरी तालुक्यात 50पेक्षा अधिक गुऱ्हाळघरं आहेत. त्यामध्ये अर्जुनवाडा, तुरंबे, तळाशी, चंद्रे, कसबा वाळवे या गावात सर्वाधिक गुऱ्हाळघरं आहेत. गुऱ्हाळघरांचं गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अर्जुनवाडामध्ये 14 गुऱ्हाळघरं आहेत. गेल्या काही वर्षात गुऱ्हाळघरांना मजूर मिळत नाहीत आणि गुळाचा दरही खाली आलाय. त्यामुळं गुऱ्हाळघरं चालवणारे अडचणीत आहेत. Kolhapur च्या गुळाला देशभरात मागणी आहे, पण त्या तुलनेत गुळाला दर मिळत नाही. सध्या गुळाला 3800 ते 4000 रुपये दर मिळतो. त्यातून ऊस दर, मजुरी आणि गूळ तयार करण्यासाठी लागणारं साहित्य याचा हिशोब केला तर गुऱ्हाळघरं चालवणं परवडत नाही. राधानगरी तालुक्यातील अनेक तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता स्वतःचा शेतीपूरक व्यवसाय म्हणून कर्ज काढून गुऱ्हाळघरं सुरू केली आहेत. पण उत्पादन खर्च आणि गुळाच्या विक्रीचा दर याचा मेळ बसत नसल्यानं अनेक तरुण अडचणीत आलेत. शिवाय मजुरांच्या त्रासाला कंटाळून काही जणांनी गुऱ्हाळघरं बंद ठेवली आहेत.
गुऱ्हाळघरं 150 वर चालू आहेत. 3800 ते 4000 गुळाचा दर आहे. त्या 3800 ते 4000 या दराला काही परवडत नाही. गुऱ्हाळघरात माणसं स्थानिकचे लोक मिळत नाहीत आणि परराज्यातून मजूर आणावं लागतात. त्यांचा हा खर्च आणि मेंटेनन्स याची तफावत बघितली असता 42 ते 45 गुळ दर स्थिर राहिला तरच गुऱ्हाळघरं परवडतात, अन्यथा गुऱ्हाळघरं मालक तोट्यात आहे. सध्या शासनाने या गोष्टीचा विचार करून हमीभाव द्यावा ही गुऱ्हाळघर मालकांची अपेक्षा आहे.
सध्या गुऱ्हाळघरातून फारसे पैसे मिळत नाहीत, मात्र मजुरांना कायमचा रोजगार मिळतो. त्यामुळं हा व्यवसाय टिकण्यासाठी शासनानं गुळाला हमीभाव देणं अत्यंत गरजेचं आहे.
राधानगरी तालुक्यात 50हून अधिक गुऱ्हाळघरं आहेत. मात्र गेल्या काही वर्षात गुळाचा दर आणि उत्पादन खर्च यात मोठी तफावत आहे. त्यामुळे गुऱ्हाळ मालक आर्थिक अडचणीत आले आहेत. अनेक तरुणांनी नोकरीच्या मागे न लागता कर्ज काढून गुऱ्हाळ व्यवसाय सुरू केले आहेत. मात्र सध्या मजुरांची टंचाई, परराज्यातून मजूर आणावे लागतात, त्यांचा पगार आणि उत्पादन याचा मोठा तफावत असल्याने भविष्यात ही गुऱ्हाळघरं बंद पडतात की काय अशीच चिन्ह दिसत आहेत. ही टिकवण्यासाठी शासनाने गुळाला हमीभाव देणं अत्यंत गरजेचं आहे. पी न्यूजसाठी अर्जुनवाडाहून श्रीकांत जाधव.